नमस्कार, मी अरूण राठोड. SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. नागपंचमीच्या सणाला काळोबा दर्शनासाठी भक्तांची गर्दी. पवित्र श्रावण मासातील पहिला सण म्हणजे नागपंचमी. या नागपंचमीच्या सणाला नागोबाची पूजा करण्याची प्रथा आहे. म्हणून तळणी येथून जवळच असलेल्या खंदारे दहिफळ येथे महादेवाचे हेमाडपंथी मंदिर असून ते मंदिर काळोबा महाराज या नावाने प्रसिद्ध आहे. या ठिकाणी श्रावण महिन्यात महिनाभर भक्तांची गर्दी असते. मात्र विशेष करून नागपंचमीला दहिफळ खंदारे पंचक्रोशीतीलच नव्हे तर लोणार मंठा तालुक्यातील भाविक काळोबांच्या दर्शनासाठी भक्तांची मोठी गर्दी पाहावयास मिळते. या ठिकाणी हर हर महादेव, काळोबा महाराज की जयच्या गजरात काळोबा महाराजापुढे नतमस्तक होऊन नारळ गुळांचा प्रसाद दाखवून येणाऱ्या भाविकांना मोठ्या भक्तिभावाने प्रसादाचे वाटप केले जाते. Bureau report, SEVA SANGRAM TV NEWS, Mantha.